मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे 11, 12, 13 एप्रिलपर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत अवकाळी पाऊस पडणार आहे. विजेच्या स्वरूपात पाऊस असणार आहे, वाऱ्याच्या स्वरूपात पाऊस असणार आहे, भाग बदलत पडणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आता आपण एक एक भागाकडे बघू. राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि पूर्व विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा, तुमची हळद असेल, कांदा असेल, 7 तारखेपर्यंत काढून घ्या. कारण की पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे आणि त्याच्यामुळे पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे, पाऊस देखील पडणार आहे, वारा सुटणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे वळू. पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे, हरभरा काढणे चालू आहे, गहू काढणे चालू आहे. पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की रोज राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे. म्हणून माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, राज्यामध्ये हे अवकाळी मोठा गारपिटीचा पाऊस असणार आहे, वाऱ्याचा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.